हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही निघालो आहे गावी जायला कोकणामध्ये. कोणाकोणाला आवडतं कोकण? सो आम्ही बसलो फायनली ट्रेनमध्ये. पहिलं व्हिडिओ शूटिंग मला नाही करता आलं, म्हणजे व्लॉग नाही बनवता आला, कारण खूप गर्दी होती ट्रेनला आणि आम्हाला तिकीट कन्फर्म नाही भेटली, त्याच्यामुळे आम्ही जनरल डब्याने गेलो होतो, जनरल तिकीटने. सो त्याच्यामुळे मला व्लॉग बनवता नाही आला. इथे मी आणि आर्यन बसलो आहे, बघू शकता. आर्यनचा माझ्या कोकणात जाण्याचा हा प्रवास पहिल्यांदा आहे ट्रेनचा. इथे माझी भाची बसली आहे. सो तिला एक ट्रेनमध्ये तिची फ्रेंड भेटली, जो ओळख झाली होती आजूबाजूला बसून. सो 12 वाजून गेल्यानंतर मुलांना भूक लागली. सो ताईने ब्रेडला जाम लावून मुलांना दिला होता. पहिले जेवले होते, पण परत भूक लागली, सो त्यांना ब्रेड जाम दिला. त्यानंतर आर्यन पण खूप मजा करत होता. रात्रीची वेळ होती, काही दिसत नव्हतं बाहेर, पण तरी पण त्याला खूप मजा येत होती. बघू शकता बाकीचे दोघं जे, एक माझा भाचा आणि भाची वरती बसलेले. त्याच्यानंतर फेरीवाले येत होते पाण्यासाठी, बाकी जेवणासाठी फेरीवाले नाही आलेत, कारण आमचा लेडीज जनरल डब्बा होता. सो त्याच्यामुळे जनरल कोचला कोणी नाही आलं. सो आता इथे बघू शकता, 1 वाजता चिपळूण येण्याचा टाईम झाला होता. 1 ते 1:30 वाजेपर्यंत चिपळूण आलं होतं. आणि इथे मुलांची मस्ती चाललेली, कारण कोणालाच झोप येत नव्हती रात्री. सो प्रवास होता एक कणकवली 4 वाजेपर्यंत येणार होतं, पण एक झोप अशी काढावी म्हणून झोप कोणालाच येत नव्हती, मुलं पण झोपत नव्हती. 1:30 1:45च्या टायमाला चिपळूण आलं होतं. सो चिपळूणला प्लॅटफॉर्मला गाडी थांबली होती. एक 5 मिनटं थांबून परत ट्रेन निघाली आपला पुढचा प्रवास करायला. सो मजा येत होती, खूप छान वाटत होतं. रात्रीची वेळ होती, थंडगार हवा होती, जी आपल्याला मुंबईत अनुभवायला नाही भेटत. सो खूप छान वाटत होतं. बघू शकता चिपळूण स्टेशन क्रॉस झालेलं आहे. रात्री 1:30 वाजून गेला होता. आता एक थोड्या टायमानंतर एक परत 2 तासाच्या गॅपनंतर रत्नागिरी येणार होतं. सो कारण खेडलामध्ये ट्रेन थांबत नाही. सो इथे संगमेश्वर क्रॉस झालं आणि झोप येत होती थोडी, सो थोडंसं झोप काढली होती. त्यानंतर एक पहिला टर्नल लागला, जो आपल्याला संगमेश्वर आणि रत्नागिरीच्या मध्ये लागतो. त्यानंतर आम्ही फायनली सकाळी 4:30ला उतरलो रत्नागिरी प्लॅटफॉर्मला, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर जी ती ट्रेन आम्ही कणकवलीला सोडली, जी ट्रेन गोव्याला जाणार होती. सो बघू शकता ट्रेन आमची निघाली होती जायला. आम्ही जाणार होतो प्रायव्हेट, आम्ही गाडी केलेली, सो आम्ही त्याने जाणार होतो. सो इथे बघू शकता, ही ट्रेन आहे. तुम्हाला कोणाला जायचं असेल तर एक तिरुनेलवेली ट्रेन आहे, ज्याने तुम्ही गोव्याला किंवा तुम्हाला कणकवलीला लास्ट मडगाव जर जायचं असेल तर तुम्ही या ट्रेनने नक्की जाऊ शकता. जनरल डब्याने जाऊ शकता किंवा जर तुम्हाला तिकीट कन्फर्म करायची असेल तर तुम्ही 4 महिन्याआधी रिझर्वेशन पण करू शकता या ट्रेनचं. सो आम्ही आता उतरलो आहे खाली. एक गोवा रोड आल्यानंतर आम्ही जाणार होतो देवगडला. सो बघू शकता, देवगडचा गोवा रोडला मेन देवगडचा रोड आहे, जो बोर्ड आहे तो तुम्ही बघितला असेल. सो आता आम्ही रिक्षाने निघालो आहे घरी जायला. आता एक 6 वाजेपर्यंत उजडलं होतं छान आणि आम्ही आता एक 20 मिनटात घरी पोचणार होतो. सो आता बघू शकता, हा माझ्या घरचा रस्ता आहे. मी देवगडची आहे. तुमचं गाव कोणतं आहे नक्की सांगा. काकांचं घर, आमचे लाडके काका. हे आहेत माझे लाडके काका आणि हे आहे त्यांचं छोटंसं घर. आता इथे मी तुम्हाला दाखवते माझं मोठं घर गावचं. ते इथे अंगणामध्ये तुळस आहे, आजूबाजूला छोटीशी झाडं लावली आहेत. हे आहे माझं घर. हा आहे माझ्या घरचं अंगण आहे, खळा म्हणतो आपण गावच्या भाषेत. त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूला थोडीफार फुलं लावली आहेत. इथे आहे ती अबोलीची फुलं. इथे नारळचे जे आपण झाडं माडं लावतो त्याची तयारी आहे. त्यानंतर इथे आहे हा कढीपत्ता. इथे ही छान नारळाची झाडं आहेत, बघू शकता छान. त्यानंतर इथे बघू शकता पुढे जे माझे जे काका आहेत त्यांनी हे अननस लावले होते. आता ते नाही आहेत, पण त्यांनी जे अननस लावलेत त्याला आता जवळजवळ 2 वर्ष होऊन गेलेत आणि आत्ता अननस आलेत. तुम्ही बघू शकता इथे अबोली आहे. हे अननस लावण्याची मागची मेहनत त्यांची आहे. किती छान आहेत तुम्ही बघा. हे जे तुम्हाला झाड दिसतंय हे पेरूचं झाड आहे, तुम्ही बघू शकता हे पेरूचं झाड आहे. इथे बघाल तर तुम्हाला पेरू पण दिसतील. बघा, लहान लहान पेरू आहेत. हे आहे माझ्या घराच्या मागची बाजू. इथे पण 2 अननस आहेत. हे बघा, इथे अननस लावलेत, तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती सुंदर असे. ही सगळी मेहनत माझ्या काकांची आहे. सो ही आहे घराच्या मागची बाजू, जिथे घरच्यासाठी हा वॉशरूम आहे. त्यानंतर इथे आहे ही घराची मागची बाजू आहे पूर्ण. ही केळीची झाडं आहेत. इथे हा परत कढीपत्ता लावलेला आहे, बघू शकता. इथे छान आंब्याचं झाड आहे, माडा आहेत.
चला, आता मी तुम्हाला दाखवते घरात काय काय चाललंय. सगळा पसारा पडलाय, सगळेच घरात आहेत आणि आजच आम्ही मुंबईवरून आलोय, त्याच्यामुळे बाबा पण घरी आहेत, आज दुकानात नाही गेलेत. सो चला आपण बघूया घर. ही आहे माझ्या घराची पडवी, जी प्रत्येकाच्या गावी घरात असताना चला, आईने माझ्याकडे मागितला एक कढीपत्ता, सो आपण कढीपत्त्याची पानं तोडूया. मी तोडलेत कढीपत्त्याची पानं, आईला द्यायला जाऊया. चला चला, आता आपण जाऊया घरात, आईला देऊया कढीपत्ता. कढीपत्ता. ही आहे माझी आई. काय बनवतेस हे? बोल. मसूरची आमटी. तू काय करतेस? चाय पिते. चला, आई बनवते आमची मसूरची आमटी. आता मी किती ताई, 6 महिन्यानंतर आईच्या हातचं जेवण जेवणार आहे. ही आहे आमची ताई. हे काय आणलंयस? काजू. वा, काजूचा बोंड कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा. ताई, काय बनवतेस?
मसूरची आमटी. मी फक्त फोडणी घालते, आई बनवते.
अरे वा. आमची आई शिकवते ताईला मसूरची आमटी कशी बनवायची. हा, चला, काय घातलं? पहिला मसाला घातला.
जरा हळद थोडी.
हळद. ही आमच्या ताईने बनवली आहे मसूरची आमटी. खोकला येईपर्यंत छान झाली असणार ना? हे आहे आमचं छोटंसं किचन. आजच आम्ही आलोय म्हणून घरात खूप पसारा पडलाय, बघू शकता. ही आहे माझी लाडकी भाची. हा आहे आमच्या घरातला आतला रूम. इथे टीव्ही चालू आहे. ओ तारी मासे ना. हे आहेत माझे बाबा. हाय करा, नमस्कार करा. नमस्कार. ही आहे माझी लहान बहीण. हे आहे माझं पिलू. पिलू, तू काय करतो? गेम खेळतो. आणि हे काय खातोय? हे काय आहे? गावचं स्पेशल मे महिन्यातलं कैरी आणि मसाला लावून केलेली कैरी आणि हे आहेत शेंगदाणे. ही आहे आमच्या बाबांची बाईक. इथे आंबे ठेवलेत, कच्चे आंबे आहेत. कोणी कोणी खाल्ले नक्की सांगा. बाय बाय, पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. हा छोटासा थोडासा व्लॉग बनवलाय, नंतर मी प्रॉपर व्हिडिओ बनवणार आहे, जो तुम्ही नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय. कच्चे आंबे. मानसी, कोणते आंबे आहेत?
ह्याला रायवळ आंबे म्हणतात.
दाखव.
हे आंबे चोपून खातात.
रायवळ आंबे.
हे काय करते ग?
हे गवत घालायचं. हा आंब्याचा बॉक्स आहे छोटासा. ह्याच्यात गवत कशासाठी घालायचं? आंबे पिकायला लवकर. हे बघा, दाखव याच्यामध्ये. हे बघा, असे
गाणी गाणी.
पॉज कर. ह्याच्या आतमध्ये पण दाखव गवत घातलेलं. हे असं गवत घालायचं ह्याच्यात. हे दुसरे आंबे आहेत. हे बघा, हे दुसरे आंबे आहेत. पण या आंब्याची जात कुठली आहे मला माहिती नाही. तुम्ही नक्की सांगा ही जात कुठली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि